तर जय शिवराय भावांनो, मी सौरभ स्वागत करतोय तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनेलवर, म्हणजे Saurabh Graphics Designer SGD या मराठी यूट्यूब चॅनेलवर तुमचं भरभरून स्वागत करतोय. गेले 1 ते 1.5 महिना आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ प्रोव्हाइड करत नव्हतो. का करत नव्हतो? कारण माझा एक प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे मी तो व्हिडिओ प्रोव्हाइड करत नव्हतो. पण त्या प्रॉब्लेममधून सॉल्व्ह होऊन आजपासून मी व्हिडिओ टाकायला सुरुवात करतोय. महाशिवरात्री बॅनर डिझाईनपासून मी व्हिडिओला टाकण्यासाठी सुरुवात करत आहे. तर जो आपला पासवर्डचा, आपण डायरेक्ट मुद्द्यावर येऊया. पासवर्डचा जो आहे तो पासवर्ड 3 स्टेपमध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला शो होणार आहे. 3 स्टेपमध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक पाहायचा आहे आणि व्यवस्थित पाहायचा आहे, तुम्हाला पासवर्ड मिळून जाईल. आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे ते लिंक डाउनलोड करून तुम्ही हा जो बॅनर आहे तो डाउनलोड करू शकता PLP सेक्शनमध्ये. तर आपण वाट न बघता आता आपल्या आपल्या व्हिडिओला जो आहे तो आपण सुरुवात करूया. मी तुम्हाला layer wise all to all banner open करून दाखवणार आहे, अनलॉक करून दाखवणार आहे आणि शिकवणार आहे ते कसं कुठून काय काय डाउनलोड केलेलं आहे ते सगळं एक्सप्लेन करणार आहे. जर आपला व्हिडिओ मोठा झाला तरी काय टेन्शन नाही, आपला व्हिडिओ 10 मिनिटाच्या आत बनलेला आहे एवढं निश्चित आहे. तर आपण आता बघूयात आपल्या बॅनरच्या पहिल्या भागाकडे. सगळ्यात पहिल्यांदा आपण एक बॅकग्राऊंड टाकलेली आहे. पहा मित्रांनो, ही बॅकग्राऊंड आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी पाठी एक ब्ल्यू कलरची बॅकग्राऊंड डार्कमध्ये टाकलेली आहे. त्यानंतरला आपण ह्याच्यावर एक स्ट्रोक दिलेली प्लस नॉईज दिलेली, अशी एक शॅडो दिलेली, अशी बॅकग्राऊंड इथे ॲड करून त्याची कॅपॅसिटी थोडी लो केलेली आहे आणि त्याच्यात मर्ज केलेली आहे. त्यानंतर पुढचा लेअर जो आहे तो मेन आपला जो ज्या आपण महाशिवरात्री सेक्शनवर जो मेन लेअर आहे तो हा आहे 3 नंबरचा लेअर. तर त्याची त्याला इरेज करून त्याला इथे PNG स्वरूपात ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर आपला पुढचा जो लेअर आहे तो म्हणजे शुभेच्छुक पट्टी, अशा प्रकारची शुभेच्छुक पट्टी आहे ती आपण डिझाईन केलेली आहे एकदम नादच खुळामध्ये, विषय हार्ड, एकदम एकदम खतरनाक शेपच्या माध्यमातून आपण जे आहे तिथे डिझाईन करून घेतलेले. त्यानंतर आपण अशा प्रकारे एक शायरी लिहिलेली आहे. ही शायरी तुम्हाला गुगलवर सर्च केलं तरीसुद्धा मिळणार आहे, काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. त्यानंतर आपला पुढचा भाग म्हणजे एकदम नादच खुळा, आपण जे महाशिवरात्रीचं टेक्स्ट आहे ते इथे आपण अशा प्रकारे ते जे आहे ते प्रोव्हाइड केलेलं आहे. हा जो फॉन्ट आहे तो इन्फिनिटी 9 नंबरचा फॉन्ट आहे आणि त्याला आपण टेक्चर मारलेला आहे ब्ल्यू कलरचा आणि आपण इनर शॅडोमधून जाऊन ॲडजस्ट करून इम्बॉस टाईप त्याला जो आहे तो सेक्शन दिलेला आहे. इम्बॉसचा प्रॉब्लेम होतो आहे त्यामुळे पण अशा प्रकारचा जो सेक्शन आहे तो दिलेला आहे. त्याला इनर शॅडो मारलेली आहे व्हाईट कलरची आणि एक ब्लॅक कलरची शॅडो मारलेली आहे आणि अशा प्रकारचा इफेक्ट देऊन हे जे टेक्स्ट आहे ते इथे तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपला पुढचा लेअर तो म्हणजे निमित्त सर्वांना शिवमय शुभेच्छा आणि खाली फ्लावरचं म्हणजे फुलाचा जो फोटो तो प्रोव्हाइड करून दिलेला आहे एकदम खतरनाक म्हणजे क्वालिटीमध्ये. त्यानंतर आपली डेट आहे 26 फेब्रुवारी दिवशी जी महाशिवरात्र आहे तिची डेट आहे ते पण खंड नावाच्या फॉन्टमध्ये, देवनागरी फॉन्टमध्ये इथे तुम्हाला प्रोव्हाइड करून दिलेली आहे. त्यानंतर आपला जो वॉटरमार्क लोगो आहे, टेक्स्ट कॅलिग्राफी लोगो, तो आपण एका कोपऱ्यामध्ये तुम्ही दिलेला आहे. तुम्ही पण तुमचा लोगो ठेवू शकता, एडिटेबल PLP आहे म्हणून काहीच प्रॉब्लेम येणार नाही आहे तुम्हाला.
त्यानंतर आपण जो सनलाईट इफेक्ट प्लस आपल्या शुभेच्छुकांचा फोटो तो आपण इथे प्रोव्हाइड केलेला आहे. सनलाईट इफेक्ट घेऊन त्याचा जो कलर आहे तो चेंज करून बॅकग्राऊंडच्या अनुषंगाने आपण कलर इथे ठेवलेला आहे. त्यानंतर आपला पुढचा लेअर तो म्हणजे शुभेच्छुक, त्यांचं नाव आणि राहण्याचं ठिकाण ज्या दिलेलं आहे त्याप्रमाणे आपण इथे तयार केलेलं आहे शुभेच्छुक पट्टीवर. सिंपल शुभेच्छुक पट्टी आहे साधीमध्ये. हा जो फॉन्ट आहे तो बाळू नावाचा फॉन्ट आहे. त्याच्यामध्ये आपण डार्क, हाय, स्लो अशा प्रकारे मीडियम एकदम अशामध्ये इटॅलिक मोड वगैरे ठेवलेले आहे. त्यानंतर आपला जो वॉटरमार्क लोगो आहे, टेक्स्ट लोगो, तो आपण अशा प्रकारे इथे प्रोव्हाइड केलेला आहे. हा सुद्धा पिक्सल लॅबलाच केलेला आहे. तुम्ही ह्याच्यावर सुद्धा मी व्हिडिओ लवकरात लवकर घेऊन येणार आहे. तो व्हिडिओ पाहून तुम्ही अशा प्रकारचे लोगो ते आहे ते तयार करू शकता, टेक्स्ट लोगो. त्यानंतर आपला पुढचा जो विषय आहे तो अशा प्रकारे जो आपण नवीन आता लोगो आपण जो लॉन्च करणार आहोत थोड्याच दिवसात आपल्या चॅनलच्या DPला सुद्धा हा जो लोगो आहे तो ठेवणार आहे मी. तर्फे मंगलमय शुभेच्छा, म्हणजे आपल्या चॅनलतर्फे माझ्यातर्फे तुम्हाला मंगलमय शुभेच्छा असा त्याचा अर्थ आहे या टेक्स्टचा. एकदम all to all same to same banner इथे मी तुम्हाला प्रोव्हाइड करून दिलेला आहे. आपल्या थंबनेलवर जो प्रोव्हाइड केलेला बॅनर आहे तोच तो same to all to all banner इथे मी तुम्हाला ओपन करून दाखवलेला आहे, अनलॉक करून दाखवलेला आहे व एक्सप्लेनसुद्धा केलेला आहे मी कुठून कसं काय डाउनलोड केलेला आहे. ती थंबनेलसुद्धा एकदम आपली नादच खुळा जी आहे ती बनलेली आहे. ती थंबनेलसुद्धा कशा बनवतो, खूप जणांच्या मला कमेंट येतात, मला कॉल्स येतात की थंबनेल कशा बनवायच्या सांगा भाऊ सर, तर मला थंबनेल बनवून द्या. तर आपण त्याच्यावरसुद्धा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. आपण कशावर थंबनेल करतो, कशा बनवतो, त्याच्यावरसुद्धा लवकरात लवकर आपण व्हिडिओ आणण्याचा जो आहे तो प्रयत्न करणार आहोत. जो आपला पासवर्ड आहे तो 3 स्टेपमध्ये होता, तो तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळून गेलेलाच असेल. तो पासवर्ड घ्या, लिहून घ्या आणि आपली जी फाईल आहे ती एक्सट्रॅक्ट करून जो बॅनर आहे तो एकदम खतरनाक आणि नादच खुळा क्वालिटीमध्ये बनवायला विसरू नका. जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय बाय मित्रांनो, धन्यवाद.